तो एक आणि दोघांना एक आम्ही नारळ देऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो.
दोन दोन शब्द बोला. <laughs>
त्याची आठवण नाही देऊ, म्हणजे असं आहे वाटते. आठवण देऊ नको. माणूस जसा माणूस काला होतो तसा दगड काला होतो,
बरोबर.
बरोबर ना? जसा माणूस काला होतो तर ही वाईट वाईट दिसते ती सनस्क्रीन लावलेली आहे.
सनस्क्रीन लावा रे, सनस्क्रीन. नाही, आता नाही, हे मी एडिटिंग करेन. चांगलं पाणी शुद्ध आहे. रात्रीच्या वेळी हिंस्र प्राणी येऊ शकतात, त्याच्यामुळे एकटं फिरणं धोकादायक आहे. Kokankada सूर्यास्त झालेला आहे आणि व्ह्यू बघा, आता थोडासा चेंज झालाय मगासपेक्षा. कोकणकड्याला आहे सध्या आणि हवा खूप जोरात आहे इकडे. रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि इकडे मीत आणि मिहीर दोघांनी वाटाणे सोलायला घेतलेत. इकडे युवराज आणि महेश भाऊ यांनी टोमॅटो कटिंग करायला चालू केलेलं आहे.
ती काठी ठेवली ना हो, चीप खूपची उपटी घाला नंतर.
हरिश्चंद्रगड महाराष्ट्रातील ठाणे, अहमदनगर व पुणे जिल्ह्याच्या सरहद्दीलगत असलेला अहमदनगर जिल्ह्यातील हा एक प्रसिद्ध डोंगरी किल्ला. या गडापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला खिरेश्वर, नळीची वाट आणि पाचनई ह्या मार्गाने पोहोचता येते. पाचनई मार्ग हा सर्वात सोपा मार्ग असून या वाटेवर किल्ल्याच्या तटबंदीचे अवशेष दिसतात. आम्ही सुद्धा हा ट्रेक पाचनई मार्गाने सुरू करण्याचे ठरवले होते. कसारा घाटाच्या खाली नाश्ता करून आम्ही घोटी भंडारदरा मार्गे आमचा प्रवास हरिश्चंद्र गडाच्या दिशेने सुरू केला. हा प्रवास करताना एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे इथले रस्ते खूप सुंदररित्या बनविण्यात आलेले आहेत. अडीच तासाच्या प्रवासानंतर आम्ही कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्याच्या प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचलो. बहुतेक पावती फाडावी लागेल.
कुठं झाले?
हरिश्चंद्रगड किती पावती?
पावती बनवायला एक माणसाचे तीस, गाडीचे शंभर.
गाडीचे शंभर,
दोन गाड्या आहेत.
दोन गाड्या, दहा माणसं, तीनशे प्लस दोनशे, पाचशे. बाबा,
काय डिस्काउंट विस्काउंट काय हो?
हरिश्चंद्रगडाच्या एंट्री गेटला पावती फाडली. वन विभागाची चार्जेस आहेत फोर व्हीलरला शंभर रुपये आहेत, टू व्हीलरला पंचवीस रुपये आहेत आणि पर हेड तीस रुपये. दहा माणसं होतं, दोन गाड्या, पाचशे रुपये चार्ज केले. इथून दहा मिनिटात पोहोचू बहुतेक. पावती दाखव, पावती. जातानाच काढायला पाहिजे होता, दीडच तास लागतो चढायला. इकडे आल्यावर दोन रस्ते आहेत. तर इथे बोर्ड लावलाय हरिश्चंद्रगडाचा, आपल्याला या रस्त्याला जायचंय.
आजचा ट्रेक आपण पाचनई मार्गे करतोय आणि पाचनई आता जवळपास एक किलोमीटर अंतरावर आहे. मागे आज महेश भाऊ आलाय, त्यानंतर युवराज आहे रेग्युलर आणि अजय. त्याच्यानंतर नवीन मेंबर मध्ये इकडं अमित आलेला आहे, पहिल्यांदाच
टोपा घेऊन आलो.
डायरेक्ट गाडी चालवली.
फर्स्ट ट्रेक आहे.
की त्याला आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
स्वागत करू नंतर. तर पाचनई गावामध्ये पोहोचलोय आपण. गडाच्या पायथ्याजवळ वन विभागाची फ्री पार्किंग देखील आहे, परंतु तिथे गाडी पार्क करणे थोडे असुरक्षित वाटल्यामुळे आम्ही पाचनई गावातच गाडी पार्क केली.
इकडे.
पार्किंगसाठी तिथल्या आजोबांनी फक्त पन्नास रुपये घेतले.
जय शिवराय मित्रांनो. तर आज आम्ही आलोय हरिश्चंद्रगडच्या ट्रेकिंगसाठी.
ऋषीला इंट्रोड्यूस केले का नाही बाबा?
आणि हा, तर आजचे आमचे नवीन मेंबर इकडे ऋषी आलेला आहे आणि मगाशी अमित, आपण कारमध्ये ओळख करून दिली, तो तिकडे गाडी लॉक करतोय.
खूप दिवसातून मी पण आलोय, मी पण आलोय खूप दिवसातून,
त्याच्यानंतर अतुल बऱ्याच वर्षानंतर आलेला आहे,
ओ ये ना
एक वर्षानंतर.
एक वर्षानंतर आलेला आहे.
आम्ही येत असतो नेहमी.
हा, तर आता गाड्या आम्ही इथे पार्क केलेल्या आहेत.
अमित, आम्ही अमित कुठे?
बाकी आपले हा अमित आलेला आहे.
अमितला आम्ही पुष्पगुच्छ देऊन त्याचं स्वागत करतो आम्ही. श्रीफळ देऊन त्याचा.
अमित पण इकडे आलेला आहे.
हा, तो तिकडे तिकडे एक मेंबर आहे, त्याचा
आता झालेलं आहे पहिल्या ट्रेकला, पहिल्या पहिल्या ट्रेकला आलेलं आहे तो एक. आणि दोघांना एक आम्ही नारळ देऊन आम्ही त्यांचं स्वागत करतो.
दोन दोन शब्द बोला. चला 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 चला.
तर आता इथे हे आजोबा आहेत सोमा भारमळ, तिथे आम्ही गाड्या पार्क केल्यात.
त्याच्यावर आम्ही कुठे घेतो कुठे घेतो?
तर यांच्या घराच्या इथं आम्ही गाड्या पार्क केल्यात, इकडे पार्किंग केली आहे. आता आम्ही स्टेईंग करणार आहोत वरती गडावर. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची सोय लागली जेवणाची, राहण्याची, तर हे सोमा भारमल आजोबा आहेत, तर यांच्याकडे सगळ्या सोय होते.
हां हां, बरोबर आहे. हां हां, ठीक आहे.
चला उद्या भेटतो आजोबा.
हां हां, या या.
त्या घराजवळ गाड्या पार्क केल्यात, तर तिथून एक शंभर मीटर अंतरावरच हरिश्चंद्राचं हे गेट आहे, प्रवेशद्वार आहे. इथे पाटी पण लावली आहे. इंद्रवज्र म्हणजे काय तर याच्यामध्ये माहिती दिली आहे त्याची. आणि Kokankada हरिश्चंद्रावरचं मुख्य आकर्षण आहे. तर आता चढाई स्टार्ट झालेली आहे आणि आपण आज हरिश्चंद्र गडावरचं जे शंकराचं मंदिर आहे ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर Kokankada आणि मग उद्या सकाळी Taramati शिखर. तर अशी सगळी ठिकाणं आपल्याला करायची आहेत. तर चला लवकरात लवकर वर जाऊया आणि ती ठिकाणं एक्सप्लोअर करू. हे रस्त्यामध्ये अशी पाच दहा मिनिटावर प्रत्येक ठिकाणी अशी छोटी छोटी दुकानं आहेत.
वरती पाण्याची सोय पण आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पाणी वर घेऊन जाण्याची गरज नाही. बारा वाजता ट्रेक चालू केलाय. हा, आणि बघा किती सुंदर झाड आहेत इकडे, नजारा मस्त वाटतो एकदम. तर हरिश्चंद्र गड हा कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्यामध्ये वसलेला आहे आणि जवळपास आता अर्ध्या तासाची चढाई झाली आणि आता मस्त छान हिरवीगार झाडं आहेत इकडं.
आमचे डॉक्टर साहेब थकलेले आहेत.
हा, हे इकडे डॉक्टर साहेब थकलेले आहेत. दोन दोन डॉक्टर आणलेत आज आम्ही. हे सांदनवाडीला आम्ही डॉक्टर घेऊन गेले होते, पण काय आलं की डॉक्टरच थकले, मोठा प्रॉब्लेम झाला.
डॉक्टर थकले.
आणि अजून एक नवीन मेंबर आहे आपला मिहीर, तर आमच्यासोबत याचा पहिला ट्रेक आहे. नंतर मीत आलाय, अमित आहे, आतिश आहे,
तू
तो फौजी आहे.
ह्यो तो पाय तिकडे बोल. हा.
आताच तो आता सुट्टी मिळाली त्याला कालच, आणि डायरेक्ट तो आता ट्रेकिंगला आलाय.
चला
चांगला.
चला, बसू नका.
एक वाजलेला आहे, आपण स्टेसाठी चाललोय, त्याच्यामुळे आरामात ट्रेक करणार आहे आजचा. आणि बऱ्याच जणांचा कॅम्पिंगचा आजचा फर्स्ट अनुभव असणार आहे.
कोणा दम लागला थकला सांगा रे. जो अनुभव फर्स्ट अनुभव.
माझा पण फर्स्ट कॅम्पिंगवाला ट्रेक असेल, सगळ्यांचाच फर्स्ट आहे ना.
नाही नाही काय झालं चला.
याच्या आधी आम्ही कधी स्टे केलेला नाही कोणत्या किल्ल्यावर. तर बघूया रात्री कसं वाटतं सह्याद्रीच्या कुशीत.
उशीर.
आता इथून सीड्यांचा पाट चालू झालाय. बघा अशा सीड्या आहेत
वन विभागाने चांगली कामगिरी वन विभागाने चांगली कामगिरी केलेली आहे.
दोन्ही बाजूने. हा हा म्हणजे वन विभाग जसं चार्जेस घेत आहे तसं काहीतरी काम इथं दिसतंय.
तर चला मित्रांनो जाऊया.
हळूहळू महेश भाऊ पण आपला व्लॉगिंग शिकतोय.
एक फुल नाही का
या इकडे दगडाच्या कपारीमध्ये बसलेलो, तर दगडाचा आतमधलं स्ट्रक्चर बघा. दगड जो आहे तो लाल रंगाचा आहे, असं
दोनशे रुपयाची दोनशे रुपयाची दीडशे रुपयाची.
लाल रंगाचा आहे. आणि आपल्याला बाहेरून जर बघितला तर हा खडक जो आहे तो काळा रंगाचा आहे.
उन्हात काला होतो माणूस, जसा माणूस काला होतो तसा दगड काला होतो,
हम्म हम्म बरोबर.
बरोबर ना? जसा माणूस काला होतो त्याला ही वाईट वाईट दिसते ते सनस्क्रीन लावलेली आहे.
सनस्क्रीन लावा दे, सनस्क्रीन. नाही आता नाही, हे मी एडिटिंग करेन.
कधी पण पोचू शकतो. या या दोन येते.
इकडची पण दगड आहे, इकडे मस्त बसायला जागा आहे. आतमध्ये दगड बघा, लाल रंगाचा दगड आहे. हा बघा आतमध्ये कसा आहे, लाल रंगाचा दगड आहे आणि बाहेरून दगडाचा जो रंग झालेला आहे तो पूर्णपणे काळा झालेला आहे.
ही बघ आपली गाडी. गाडी दिसते का?
आपण सॅम्पल घेऊ याचा. दीड तासाचा ट्रेक आहे, पण आपल्याला निम्मे ट्रेक करता करताच हा जवळजवळ आम्ही सव्वा तास लावलाय अर्ध्यापर्यंत यायला.
दोन वाजले.
म्हणजे आमचा ट्रेक तीन तासाचा होईल असं वाटतंय.
टी शर्ट मला लावून
या इकडे आलोय थोडं पुढे चालत आणि इथून बघा या मागे हा पावसाळ्यात छान कोसळणारा धबधबा आहे. पावसाळ्यात हे दृश्य खूप सुंदर असेल. पण आता आपण मार्च एंडिंग, एकतीस मार्च आजचा दिवस आणि मार्चच्या एंडिंगला ट्रेक केलाय आणि तो पण भर उन्हात. मागे धबधबा आहे, तर तिथून या इकडे एक पाटी लावली, ही अशी पाटी आहे, इथं बाजूला दुकान आहे. तर इथून हरिहरेश्वर मंदिर आहे ते दोन किलोमीटर आहे. इथे सावधान काहीतरी नोटीस आहे.
बोर्ड सावधान होऊन वाचावे.
ओके, काय आहे?
इथे आज असल्याने गर्दी गोंगाट करू नये, टेप रेकॉर्ड आवाज नये, दगड मारू नये, फोटो काढू नये, आग लावू नये.
गर्दी गोंगाट करू नये, आग लावू नये, आग लावू नये. पण इथं आग आधीच लावलेली आहे बघा. आपले मेंबर पुन्हा एकदा इथं थंडगार ठिकाणी थांबलेले आहेत रेस्ट करायला. आज ट्रेकिंगला हरिश्चंद्रगडला हे काही आपले ट्रेकर्स भेटलेले आहेत, हे जुन्नरवरून आलेले आहेत आणि हे जे लोक आहेत ते विनायक दामोदर सावरकर यांच्या भगूर गावातून आहेत. तर सध्या आत्ताच विनायक दामोदर सावरकरांचा चित्रपट रिलीज झालेला आहे, तर त्यांच्या गावातून आलेला आहे. तर तुम्ही फक्त थोडक्यात ओळख करून द्या, नाव,
श्रीकांत अनिल गुंड,
कुठून आले?
नारायणगाव.
संकेत संदीप शिरत, नारायणगाव.
दीपक धात्रक, भगूर.
गणेश दोंदे, भगूर. रवींद्र सोनवणे, नारायणगाव.
तर आता अशी मित्रमंडळी आपल्याला आज ट्रेकिंगला भेटली. तर आज तुम्हाला भेटून आम्हाला खूप आनंद झाला. आमच्या ग्रुपने हा आमच्या ग्रुपने यांच्यासोबत आता जवळजवळ पंधरा मिनिट चर्चा केली, बातचीत केली, खूप चांगलं वाटलं भेटून.
आम्हाला पण भेटून तुम्हाला खूप आनंद झाला.
चला पुन्हा भेटूया.
पुन्हा भेटूया.
पुन्हा भेटूया.
चला जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिव.
हा हो, इथून पंधरा मिनिटांचा ट्रेक राहिलाय. आत्ता वाजलेत किती? पावणे तीन, साडेबारा ते पावणे तीन, जवळजवळ आपल्याला आता अडीच अडीच तासाच्या वर.
एकदम आरामात ट्रेक,
हा एकदम आरामात,
खाऊन पिऊन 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 पिऊन
पाच मिनिटं चढायचा, पंधरा मिनिटं आराम, असं आम्ही ट्रेक केलेला आहे आजचा.
आणि वर आल्यानंतर हवा एकदम थंडगार आहे. एवढ्या उन्हात पण इथली हवा थंड आहे.
खूपच थंड आहे, खूपच थंड आहे.
आणि मला वाटतं रात्री अजूनच गार हवा होईल.
कुडकुड कुडकुड
हम्म आणि तेव्हाचा काय एक्सपिरियन्स आहे सगळं.
तोच बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हा हा एक्साइटमेंट आहे रात्रीची. जवळपास आपण मंदिरापर्यंत पोहोचलोय. आता त्या तिकडे मंदिर दिसतंय, थोडंसं पुढे जाऊया आणि त्याच्यानंतर मग तिकडचा जो एरिया आहे तो शूट करूया.
पाच किलोमीटर इथे काय मंदिर.
पॉईंट फाय लिहिलंय, पॉईंट फाय म्हणजे पाचशे मीटर आहे, अर्धा किलोमीटरचं अंतर राहिलंय. आणि इथे सुंदर झाड आहे, त्या झाडाखाली पुन्हा रेस्ट करतायत. हरिश्चंद्र गडाच्या परिसरात पोहोचलोय आणि ते तिकडे मंदिर आहे. पाच मिनिटात आपण पोहोचू मंदिराजवळ. हे बघा, इकडे सगळी दुकान आहेत. स्टे करायचं असेल तर आपण या एरियामध्ये करू शकतो. इथे सगळे जेवणाचं, खाण्याचं, राहण्याची सगळी व्यवस्था या एरियामध्ये होते. आणि याच्या बरोबर तिकडे खाली त्या तिकडे मंदिर आहे खालच्या बाजूला, म्हणजे आपल्याला इथून उजव्या बाजूला जावं लागेल आणि पुन्हा तिथून त्या दिशेने Kokankada तिकडे. आणि हा समोर जो वरती दिसतोय तो आहे Taramati शिखर. तर जमलं तर आजच करूया, नाहीतर मग उद्या सकाळी. हे कुंड इकडे आणि हे शंकराचं मंदिर आहे.
पुराणकालीन नंदी पण आहेत बघ, ते पण त्यांचं या थोडा प्राचीन काळात असल्यामुळे.
हम्म. प्राचीन कालीन नंदी आहे, पण त्याचं जे पुढचं डोकं आहे ते नाहीसे झालंय. मगाशी खूप जोरात हवा होती, त्याच्यामुळे आवाज क्लिअर येत नव्हता. आता हवा थोडी थांबली आहे आणि आपण पोहोचलोय मंदिरापाशी. मंदिरापासून Kokankada one point two kilometre हे इथं बोर्ड लावलाय. आणि हे पुरातन कुंड आहे. सदरचे कुंड हे धोकादायक आहे, इथे जीवितहानी झाली आहे, त्याच्यामुळे उतरू नये अशी सूचना केलेली आहे, म्हणून या कुंडात उतरू नका. तर शंकराच्या मंदिराच्या समोरच अगदी बरोबर गणपती मंदिर आहे. सुरुवातीला आपण आता गणपतीचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर मग शंकराच्या मंदिरात दर्शन घ्यायला जाऊ. तर अगदी समोरासमोर दोन्ही मंदिरं आहेत.
तर एकंदरीत या स्ट्रक्चरवरून लक्षात येत आहे की हे मंदिर जे आहे ते खूप पुरातन आहे आणि याचं जे कोरीव काम आहे ते किती सुबक आहे बघा.
तुम्हाला भूक लागेल नाही का? जेव्हा
तर हे हरिश्चंद्राचं मंदिर आहे आणि जे आपण चार खांब बघतो ते इथे नाही आहेत, ऍक्च्युली ते आहेत इकडे बाहेर आल्यानंतर, मंदिराच्या बाहेर आलो आपण, इथून आपल्याला पुढे जावं लागेल, ते इकडे जावं लागतं.
या ना
काय बांधकाम आहे होय हो. हा?
चढाई आहे नाही इथं चढाई आहे, पण ते बांधून घेतलंय समजलं का? त्या रेलिंग बांधले म्हणून, नाही तर ती चढाई आहे.
चढाई आहे, चढाई आहे.
नाही इकडे पण कॉर्नरला बघ ना, या करून घेतलाय म्हणून.
म्हणजे त्याला एकदम चढाई एकदम खतरनाक पाहिजे, सुकून.
अरे दगडी जॉईनिंग.
अरे तेव्हा हे
अख्खा दगड आहे.
अरे दगडामध्ये कोरलेले याले.
एकच दगडामध्ये एकच दगडामध्ये कोरलेला आहे त्या. ये रे, समजतं का या दगडी दिसतात नाही की बॉर्डर ही दगडी शिला ठेवले.
हा,
अरे ते बघ ना, सफेद सफेद दिसत त्या. चुना.
मंदिराच्या मागचा भाग आहे आणि मागच्या भागात आल्यानंतर हे असे कोरीव खांब आहेत. हा मागचा भाग आहे आणि त्या मागच्या भागामध्ये हे खांब आहेत आणि इकडे नंदी आहे, म्हणजे दोन्ही बाजूने दरवाजा आहे आणि दोन्ही बाजूला नंदी आहे. इकडचा हा नंदी मोठ्या आकाराचा आहे आणि तिकडे जो आहे तो छोट्या आकाराचा नंदी आहे. आणि बऱ्याचशा ज्या मूर्ती आहेत त्या इकडे पण आहेत. याच्यामध्ये पण बऱ्याच वास्तू ठेवलेल्या आहेत आतमध्ये. आणि इथून खालच्या भागात पाणी आहे, तर खाली जायला रस्ता कुठून आहे? या मंदिराच्या इकडे गणपतीची मूर्ती आहे आणि इथून एक भुयारामध्ये पाणी आहे. तर हे पाणी जे आहे ते पिण्यायोग्य पाणी आहे. चांगलं पाणी आहे, शुद्ध आहे.
हरिश्चंद्र मंदिराचा एरिया आपण एक्सप्लोअर केला. आता आपण जेवण करू आणि मग जेवण करून जे तिकडचं मंदिर आहे जिथे चार खांब आहेत चार युगाचे, असं एक दंतकथा आहे, तर ते बघायला जाऊ. चला पहिल्यांदा जेवण करूया. जेवण केलं आपण आणि हे हरिश्चंद्राचं जे मंदिर आहे तर याच्या अगदी बाजूलाच म्हणजे हे हरिश्चंद्राचं मंदिर आणि याच्या अगदी बाजूलाच हे खाली इकडे हे चार खांब जे आहेत ते मंदिर इकडे. हे सुद्धा शंकराचंच मंदिर आहे, परंतु हे डोंगरामध्ये कोरलेलं आहे, दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. दगडामध्ये अशा इथे पायऱ्या कोरलेल्या आहेत. तिथून आपण उतरलो आणि उतरून आलोय या मंदिरापाशी. मंदिरा जवळ आपण आलोय आणि आतमध्ये सगळेजण आता फोटो काढतायत पाण्यातून जाऊन. तर एकंदरीत मार्च एंडिंग आहे, मार्चचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्यापासून एप्रिल चालू होत आहे. मग या महिन्यामध्ये याच्यामध्ये पाणी असतं की नाही हा मोठा प्रश्न आहे. तर बघूया आतमध्ये किती पाणी आहे. हे बघा
सॉक्स नाही तिच्यात तिथं.
अमित आहे, अमित दाखव जरा पाणी किती आहे, किती खोल आहे.
एवढं डोक्यापर्यंत आहे.
डोक्यापर्यंत पाणी आहे. आतमध्ये तिकडे मिहीर आहे.
पण पहिला ते आता नाही वाटतंय.
मिहीर किती पाणी आहे सगळीकडं? थोडासा इकडे जा ना, सगळीकडे सेम आहे, एवढाच आहे. फक्त आपल्याला आता इथून पोहून जाता नाही येणार कारण तेवढं पाणी नाही आहे.
एवढा तर पा.
तर हे आहे हरिश्चंद्र गडावरील शंकराचं मंदिर. इथे पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं. आता जवळपास मार्च एंडिंग आहे, उद्यापासून एप्रिल चालू होईल आणि एवढं पाणी आहे याच्यामध्ये. आणि हे जे खांब दिसत आहे तिकडचा एक जो खांब आहे तो पूर्णपणे तुटलेला आहे. इकडचे खांब अर्धे तुटलेले आहेत, ते पण आता काही दिवसात तुटतील. तर याचे आख्यायिका अशी आहे की हे जे खांब आहेत ते चार युगांचे चार खांब आहेत. द्वापार युग, त्रेतायुग, सत्ययुग असे ते खांब आहेत, ते तुटलेले आहेत. आणि आताचा जो चालू आहे तो कलियुग आहे. ज्या वेळेस हा खांब तुटेल तेव्हा कलियुगाचा अंत होईल अशी आख्यायिका आहे. तर चला आता आपण Kokankada बघायला जाऊ. आता सूर्यास्त होईल थोड्या वेळात आणि आपण सूर्यास्त कोकणकड्यावरून आज पाहणार आहोत. हर हर
महादेव.
आडवी पण कर पहिल्यांदा, नंतर उभी कर.
कुठल्या?
हे मंदिर आणि अजून एक कुंड आहे, याच्यातलं पाणी खराब झालंय. आणि तिकडे तो झूम करतो, इकडे आहेत या लेण्या आहेत, कोरीव लेण्या हो बघा. तर इथे आपण नंतर जाऊ, आधी कोकणकड्याला जाऊ.
ते आमदार निधीचे पैसे आला असतं, आमदार निधीचं.
चला, सूर्यास्त होईल, लवकर कोकणकड्यापर्यंत जाऊ.
तुझं इकडे चढून ते जात आहे का अजून?
हम्म थोडासा चढावा आहे, मला वाटतं चढायचा आहे.
चढायला लागेल का?
चढल्याशिवाय होणार नाही.
हा Taramati चा हा डोंगर आहे पूर्ण इकडे इकडे. आणि इथून आपल्याला हा यू टर्न आहे, राईट टर्न. या इथून टर्न मारायचा आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ और ये इधर दस. कोकण कड्याला आपण आता थोड्याच वेळात पोहोचू. तर कोकण कड्याकडे जाताना कारवीची झाडं भरपूर आहेत. रात्रीच्या वेळी हिंस्र प्राणी येऊ शकतात, त्याच्यामुळे एकटं फिरणं धोकादायक आहे. समोर कोकण कड्याची रेलिंग दिसायला लागलेली आहे आणि सूर्य सुद्धा अस्ताला चाललाय. काही वेळात असं अजून छान दृश्य पाहायला मिळेल. आणि इकडे माकडं खूप आहेत.
आलोय ना तिसरा एक किलोमीटर.
आणि फायनली आपण कोकण कड्याला पोहोचलोय.
अरे इथे चहा नाही.
हे बघ, इथं पण लावू शकतो ना असं? हा.
Kokankada खूप वर्षापासून पेंडिंग ट्रेक होता, थोडं पुढे जायला लागेल आपल्याला.
साईडने कोण चढतंय का इकडून मागून?
कोकण कड्याला आहेत, थोडंसं रेलिंगच्या या बाजूला आलंय, पुढे जात नाही कारण खूपच अनसेफ आहे. आणि त्याचा जो आकार आहे तो असू आतून असा गोल आहे, त्याच्यामुळे नीट खाली बघता येत नाही आपल्याला. जर पूर्ण व्ह्यू बघायचा असेल तर आपल्याला त्या टोकाला जायला लागेल तिकडे. तर थोडासा सूर्य अजून खाली होऊ द्या, मग आपण तिकडे जाऊ.
काय बघतो? काय प्राईस
व्ह्यू बघा इथून.
माहिती नाही माझ्या मित्र.
करतात पहिले वरती मध्यंतरी ना रस्सी टाकून ठेवलेली.
हा असा व्ह्यू आहे कोकण कड्याचा. आपण तर जाऊ शकत, ऍटलिस्ट कॅमेरा गेलाय. सूर्यास्त झालेला आहे आणि व्ह्यू बघा आता थोडासा चेंज झालाय मगासपेक्षा. आणि हवा जी आहे ती खूप खतरनाक हवा येते आता.
कोकण कड्याला आहे सध्या आणि हवा खूप जोरात आहे इकडे. मस्त आता सनसेट आपल्याला पाहायला मिळतो मागे.
आज ती येईल इथं धरून का
आम्ही कोकणकड्यालाच टेंट लावणार होतो, परंतु आमच्या मेंबर्सचा आता विचार बदललेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की इथं भूत आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही परत निघालोय. साडेसात वाजलेत आणि कोकणगडाकडून पुन्हा आपण हरिश्चंद्र गडाला आलेलो आहोत.
इकडे येऊन आम्ही हरिश्चंद्राच्या मंदिरासमोरच टेंट लावले आणि मग त्यानंतर जेवणाची तयारी सुरू केली. हवा खूप जोरात होती आणि त्याच्यामुळे आगसुद्धा लवकर पेटत नव्हती.
पेटव ना, पेटल पेटव पेटव.
कशीबशी आम्ही आग पेटवली आणि मग त्यानंतर सगळ्यांनी भाज्या कापायला सुरुवात केली.
रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि इकडे मीत आणि मिहीर दोघांनी वाटाणे सोलायला घेतलेत.
पाणी केला तापत ठेवलाय कोणाला
इकडे युवराज आणि महेश भाऊ यांनी टोमॅटो कटिंग करायला चालू केलेलं आहे आणि इकडे राईस आहे.
नाही रे बाबा, येणार
हम्म हम्म दिसते तर चांगली.
ती काठी ठेवली ना हो, चीप खूपची उपटी घाला नंतर.
आतीच थोडा पाणी टाकू पाणी थोडासा टाक, थोडासा टाक.
तुम्ही बिस्किट खाता, तुम्हाला थोडीफार काहीतरी.
काय रे, रात्री रात्री बिस्किट खाता कर.
एकटंच एकटंच खाता ते.
जात नाही एक एक.
जेवण झाल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारल्या आणि सकाळीच Taramati ला जाण्याचा प्लान असल्यामुळे आम्ही लवकर झोपलो. तर चला आता उद्या सकाळीच भेटू.